नमस्कार, दिशा झूम किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिल्क केक, म्हणजे kalakand मिल्क केक, तुम्ही याला काहीही म्हणू शकता. तर चला बघूया मिल्क केकची रेसिपी. आता आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, तिला आपण तूप लावून घेऊया, जेणेकरून आपला जो मिल्क केक आहे त्याला चिटकणार नाही. आता मी इथे अमूल बफेलो मिल्क घेतला आहे एक लिटर. आता ज्या कढईमध्ये मी मिल्क केक करणार आहे त्या कढईला मी चौकून तूप लावून घेते. आता कढईला तूप लावून झालेलं आहे आपलं. आता मी कढईमध्ये दूध टाकून घेते. मी एक लिटर दूध घेतलं आहे अमूल बफेलो मिल्क. आता आपल्याला दुधाला सारखं ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे न थांबता, जेणेकरून दूध खाली लागणार नाही. आपल्याला सारखं दुधाला ढवळत राहायचं आहे. आता आपण इथे सारखं दुधाला ढवळत आहोत, जेणेकरून दूध कढईला लागणार नाही. त्यासाठी आपल्याला दुधाला सारखं ढवळत राहायचं आहे. आता जे दूध आहे ते अर्ध्या प्रमाणात झालं आहे. आपल्याला साईड्स पण काढत जायचे आहे. तर यामध्ये मी एक दोन ते तीन थेंब लिंबाचा रस टाकते. लिंबाच्या रसामुळे दुधामध्ये दाणे दाणे तयार होईल, त्यासाठी मी दोन ते तीन थेंब लिंबाचा रस टाकला आहे. तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला सारखं त्याला मिक्स करत राहायचे. आता आपण दुधामध्ये एक चमच साखर टाकून घेतोय. आपण थोडी थोडी करून साखर टाकणार आहोत, एकदम पूर्ण टाकणार नाही आहे. आता मिक्स करून घेऊया.
आता परत मी साखर टाकून घेते, मिक्स करून घेऊ. ही मिक्स करून घेऊया आता. तर पुन्हा मी एक चमचा साखर टाकून घेतली, चांगलं मिक्स करून घेऊया. परत मी एक चमचा साखर टाकली आहे. ही पूर्ण साखर म्हणजे मी अर्धी वाटी घेतली होती. अशीच आपल्याला प्रोसेस करायची, थोडी थोडी साखर टाकत, जेणेकरून आपले जे मिल्क केकचे दाणे ते हार्ड नाही होणार, मऊ राहील. तर आपण ढवळत राहूया दुधाला चांगलं आणि साईड ज्या आहेत कढईच्या त्या आपल्याला क्लिअर करत जायच्या आहे, काढत जायचे आपल्याला साईडचं. मिक्स करत राहूया. तर त्यामध्ये मी तूप टाकून घेते, मिक्स करून घेऊ. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे जे दूध आहे तो खूप जास्त घट्ट झालं आहे आणि त्याला चांगले दाणेसुद्धा आले. आता हे मिल्क केकसाठी आपलं तयार झालं आहे. मस्त दाणे दाणे आलेत त्याला. आता आपण ज्या वाटीला तूप लावून ठेवलं होतं त्या वाटीमध्ये आपण हे मिल्क केकचं काढून घेऊया. खूप छान लागतो. गरम गरमच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर वरतून मी लेअर करून घेते सरळ. आता आपल्याला त्यावर एक झाकण ठेवायचं आणि त्याला गरमीमध्ये आपल्याला ठेवायचे. एक पाच तास आपल्याला त्याला गरमीमध्ये ठेवायचे. पाच तासानंतर मिल्क केक जो आहे तो तयार झाला आहे. त्याला मी काढून घेते. पहिले मी त्याच्या क-, जे साईड्स आहे त्या चाकूच्या सहाय्याने क्लिअर करते. एका प्लेटवर मी आता तो मिल्क केक जो आहे तो काढून घेते. एकदम इझिली निघून जाईल, सहज निघून जाईल तो, कारण आपण त्या वाटीला तूप लावलं होतं.
आता आपला मिल्क केक त्यातनं निघाला आहे, तो खूप छान झाला आहे. तुम्ही हा मिल्क केक घरी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतो खायला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.